नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आजचा जो ब्लॉग आहे त्याचे जे दोन टॉपिक आहेत ते पहिला टॉपिक आहे की लाईफमध्ये पॉझिटिव्ह कसं राहायचं आणि दुसरा टॉपिक आहे की आज मी बनवलेले आहेत मस्त गरमागरम मेथी थेपले गुजराती स्टाईलमध्ये. कारण की मंडळी, खूप जणांना माहिती असेल की मी गुजरातची आहे, पण खूप जणांना माहिती नाही की मी गुजरातची आहे म्हणून. तर हो, मी गुजरातची आहे आणि खूप जणांना हा प्रश्न पडतो, मग तू गुजरातची आहे, मराठी कसं काय बोलते? तर ॲक्च्युली आम्ही मराठीच आहोत, पण आम्ही गुजरातमध्ये राहायला गेलेलो आहोत, म्हणून मला गुजराती पण बोलता येते. केम छो मजामा जमी लिधू सुख खाधू, हे मला गुजराती पण बोलता येतं बरं का. आणि कसं आहे माहिती आहे का, आमच्या आजूबाजूला आहेत ना UP बिहारचे लोकं पण होते, तर मला त्यांच्या भाषा पण येतात. तर खूप जण मला म्हणतात की ताई तुला एवढ्या भाषा कसं काय येतात म्हणून. तर कसं आहे, ज्या वातावरणात तुम्ही मोठे झालेले असतात, आता मी गुजरातला मोठी झालेली आहे, तर गुजराती मला कॉमन वाटतं, काही एवढं अवघड वाटत नाही. पण इथल्या लोकांना ते ऐकून थोडं वेगळंच वाटतं की हिला गुजराती एवढं छान कसं काय बोलता येतं. आणि खूप जण म्हणतात तू गुजरातची जरी आहे पण तुझी मराठी खरंच खूप छान आहे बरं का. चला असो, संध्याकाळचे 6 वाजलेले होते, मस्त आता कॉफी मी गाळून घेतलेली आहे. आणि आजची जी रेसिपी आहे ते तुम्हाला मी पुढे सांगितलेली आहे की मी आज बनवणार आहे मेथीचे थेपले. तर ही रेसिपी मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. पण विचार केला की चला आज मी बनवत आहे की परत एक वेळा तुम्हाला मी सांगते की मी कशी बनवते म्हणून. पण पहिले मला कॉफी पिऊन घेऊ द्या. पहिले आपण चर्चा करून घेऊ पॉझिटिव्हिटी. लाईफमध्ये पॉझिटिव्ह राहणं हे खरंच खूप गरजेचं आहे. तुम्ही कोणत्या व्यक्तींसोबत राहतात, तुमचं फॅमिली कल्चर कसं आहे, तुमच्या घरामध्ये कसलं वातावरण आहे, तुमच्या घरामध्ये फ्रीडम आहे का, तुम्हाला टॉर्चर केलं जातं का, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये खूप इफेक्ट करतात. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते, लग्नाच्या पहिलेची माझी जी लाईफ होती ती एकदम रियालिटी तुम्हाला मी सांगते. मी अजिबात कोणत्याच गोष्टी लपवत नाही. काही जण मला म्हणतात की हा तुझा मोकळा स्वभाव आहे, तू मनमोकळी आहेस, एकदम सगळ्यांशी प्रेमाने बोलतेस, एकदम मन खोडून बोलतेस, हाच तुझा स्वभाव आम्हाला खूप आवडतो. तर मी सोशल मीडियावर जरी आहे पण मला असं वाटतं की लाईफमध्ये काही काही गोष्टी नुसतं दाखवायपुरतं व्हिडिओ बनवायचे नसतात, लोकांपर्यंत चांगल्या गोष्टी पोचवणं हेच कारण आहे व्हिडिओ बनवायचं. आता खूप जण मला म्हणतात की तू नुसतं लाईव्ह घेत बसते, पण माझ्या लाईव्हमध्ये खरंच तुम्ही व्हिडिओ जे लोकं बघत असतील, जे लाईव्हमध्ये येत नसतील ते नक्की एक वेळा लाईव्हमध्ये येऊन बघा. पॉझिटिव्हिटी खूप आहे लाईव्हमध्ये आणि ऑलवेज आम्ही हॅप्पी राहायचा प्रयत्न करतो आणि समोरचा आपण हॅप्पी राहील अशा गोष्ट, असं वातावरण मी बनवायचा प्रयत्न करते लाईव्हमध्ये. कसं आहे माहिती आहे का, लग्नाच्या पहिलेची जी माझी लाईफ होती ती खरंच रियालिटी आहे ही, की आम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी फ्रीडम नव्हतं. कपडे घालायचे तर सिल्वेस बायचे कपडे घालायचे नाहीत, लाँग स्लीवचे कपडे घालायचे ते मुलींसाठी, म्हणजे त्यावेळेस माझ्यासाठी त्या गोष्टी चांगल्याच होत्या, मी वाईट नाही म्हणत पण सांगते तुम्हाला. त्याच्यानंतरची गोष्ट होती की संध्याकाळनंतर मुलींनी बाहेर जायचं नाही. 7 वाजेनंतर आम्ही कधीच कुठे बाहेर गेलेलो नाही. फिरायचं असेल तर मम्मी पप्पांसोबत फिरायचं, अजिबात फ्रेंड सर्कलसोबत जायचं नाही.
तिसरी गोष्ट होती की म्हणजे कॉलेजमध्ये काही फंक्शन आहे, फेअरवेल वगैरे आहे, डेज चालू होतात. तुम्हाला माहिती असेल की फेब्रुवारीमध्ये डेज चालू होतात, त्याच्यासाठी सुद्धा आमची मम्मी आम्हाला जाऊ द्यायची नाही डेजमध्ये सुद्धा. कॉलेजमध्ये कुठे प्रवास वगैरे निघतोय, कुठे म्हणजे फिरायला जात आहेत कॉलेजमधून बरं का, तरीसुद्धा आम्हाला म्हणजे मम्मी जाऊ द्यायची नाही. आणि आजची जी म्हणजे कंडिशन झालेली आहे, आजचे जे पेरेंट्स आहेत ते मुलांना खूप फ्रीडम देतात आणि काही काही जे मुलं आहेत त्या फ्रीडमचा गैरफायदा पण घेतात आणि काही काही आहेत ते त्याच्यामध्ये छान पद्धतीने हॅप्पी राहत आहेत, पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करत आहेत. पण आमच्यासाठी त्या ज्या गोष्टी होत्या त्यावेळेस मला ते वाटत होतं की खूप बंधनमध्ये आम्हाला ठेवलेलं आहे. पण लग्नानंतर खरंच ती गोष्ट रिअलाईज झाली की नाही, ते बंधन न होतं, आमच्यासाठी त्या गोष्टी चांगल्याच होत्यात. आणि माझी मम्मी असं म्हणायची, तुम्हाला काय करायचं आहे तुम्ही लग्नानंतर करा, तुम्हाला कुठं फिरायचं आहे तुम्ही लग्नानंतर फिरा, पण आत्ता ह्या गोष्टी नाहीत. आणि खरंच आहे, देवाच्या कृपेने मला नवरा चांगला भेटला आणि त्याने माझ्या सगळ्या हौस पूर्ण केल्यात. मला जसे कपडे घालायचे तसं घालू देतात आणि मला माहिती आहे की मला जास्त घाण कपडे घालायचे नाहीत. आम्हाला पण एक लिमिट असते की आपल्याला माहिती आहे की आपल्या शरीराचं प्रदर्शन न करता पण आपण सुंदर दिसू शकतो. खूप जणांना माझी कपड्याची स्टाईल पण आवडते आणि माझी राहण्याची स्टाईल आवडते, बोलण्याची पद्धत आवडते. तर ह्या गोष्टी पॉझिटिव्हिटीवर खूप इम्पॉर्टंट आहेत. माझे जे हजबंड आहेत ते खूप पॉझिटिव्ह आहेत, त्याने मला सगळ्या गोष्टींची फ्रीडम दिलेली आहे, पण मी कधीच त्याचा गैरफायदा की त्याचं मिसयूज नाही करत आणि आम्ही दोघं खूप पॉझिटिव्ह आहेत. लाईफमध्ये नवरा बायकोचं जे विचार आहेत ते जुळलेत तर बस मग विषय संपला. लाईफ खूप सुंदर असते. कसं आहे मंडळी माहिती आहे का, सगळ्या गोष्टी मी सोशल मीडियावर नाही सांगू शकत आणि नजर लागते थू थू थू, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मी जास्त बोलत नाही. पण ते खरंच आमच्या घरी म्हणजे खूप फ्रीडम आहे मला सगळ्या गोष्टीची. कधीच मला असं म्हणत नाही की तू सोशल मीडियावर असे व्हिडिओ टाकू नको, तसे व्हिडिओ टाकू नको. माझे व्हिडिओ तर छानच असतात, त्याच्यात काही विषय नाही. काही चुकलं तर मला ते नक्की एक वेळा सांगतात आणि मी पण त्या गोष्टी अप्लाय करत असते. चला असो, आता मी इथं बनवत आहे मस्त मेथीचे थेपले. तर ऑलरेडी मी रेसिपी अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला याची पूर्ण रेसिपी पाहिजे नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन बनवा मेथीचे थेपले. आणि गुजराती स्टाईलमध्ये बनवलेत ना, इथलं महाराष्ट्रामध्ये बनवायची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि गुजरातमध्ये बनवायची पद्धत थोडीशी वेगळी आहे. आणि कसं आहे माहीत आहे का, आता खूप जणांचं असं म्हणणं आहे की तुझ्या मुलाला लागलं तू काळजी घेत नाही, तो स्कूलमध्ये पडलेला आहे, तो घरी पडलेला नाही. आणि मला त्या दिवशी खरंच खूप वाईट वाटलं, मी खूप रडले. गुरुवारचा दिवस होता आणि तो दिवस माझ्यासाठी कसा गेला नाही फक्त मलाच माहिती आहे.
जोपर्यंत तो घरी येत नाही ना तोपर्यंत माझ्या जीवाला खूप वाईट वाटलं. आणि कसं आहे माहिती आहे का, एक आईच ह्या सगळ्या गोष्टी समजू शकते, बाकीच्या लोकांना तर काय एक्सप्लेनेशन मी देणार नाही आहे. सगळ्यांचे मुलं पडत झडत असतात, म्हणतात ना पडत झडत मुलं मोठे होत असतात. पण मला पर्सनली मी आहे ना खूप इमोशनल आहे, मला वाईट वाटतं बरं का या सगळ्या गोष्टींचं. 2 दिवस मला मनाला खूप वाईट वाटलं. ते मला म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी चालत असतात गं, जास्त मनावर नको घेत जाऊ, रडत बसली तर कसे चालणार आहे. मी सगळ्यांना पॉझिटिव्हिटी शिकवते आणि कधी कधी मीच स्वतः वीक होऊन जाते बरं का, असं होतं माझ्याकडून. पण चला असो, या सगळ्या गोष्टी चालत राहणार आहेत. सुख दुःख हे लाईफचा एक हिस्सा आहे. सगळ्यांच्या लाईफमध्ये सुखच नाही आहे, कोणा दुःख पण असतं थोडंफार, म्हणून दोघं गोष्टी सहन कराव्या लागतात. जर सुखामध्ये आपण खुश राहू शकतो तर दुःखामध्ये पण आपण खुश राहायचा प्रयत्न करायचा. आणि कसं आहे माहिती आहे का, आत्ता आलेली आहे थंडी आणि मस्त तुम्ही पालक आहे, मेथी आहे, मस्त अशा हिरव्या गार भाज्यापाला आता मस्त मार्केटमध्ये भेटणार आहेत. तर इथं माझे मेथीचे थेपले मस्त रेडी झालेले आहेत आणि याची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. आणि मंडळी तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसं आहे माहिती आहे का, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काही नेगेटिव्हिटी भेटणार नाही, तर प्लीज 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 सगळ्यांनी कमेंट करा, खूप सारे लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जर तुम्हाला पण लाईफमध्ये पॉझिटिव्ह राहायचं असेल तर माझ्यासोबत तुम्ही नक्की जॉईंट रोज माझे व्हिडिओ बघत जा, ब्लॉग बघत जा, शॉर्ट व्हिडिओ बघत जा, सगळ्यांनी कमेंट करत जा. आणि माझे जे शॉर्ट व्हिडिओ आहेत त्याचा कंटेंट आहे कॉमेडी, ज्याच्याने तुम्ही पण हसू शकता. आणि लाईफमध्ये रडवणारे खूप आहेत आणि हसवणारे खूप कमी आहेत, त्याच्यातली मी एक आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.